4 जूनला लोकसभा निवडणुकांचे निकाल आले होते. त्यानंतर 5 जूनला पत्रकार परिषद घेऊन देवेंद्र फडणवीसांनी या पराभवाची जबाबदारी माझी आहे, मी राजीनामा देऊन सरकारमधून बाहेर पडतो, मला संघटनेत काम करू द्या अशी भूमिका घेतली होती. माध्यमांमध्ये देवेंद्र फडणवीस केंद्रात जातील, ते महाराष्ट्रात राहणार नाहीत, त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष केले जाईल अशा बातम्या, अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. पण तसं काही घडलं नाही. उलट या पराभवानंतर नैतिक जबाबदारी स्वीकारत राजीनाम्याची भाषा करणारे देवेंद्र फडणवीस कसून पुढच्या तयारीला लागले आणि त्याचं फलित म्हणजे भाजपने विधानसभेत अभूतपूर्व यश मिळवलं. 1972 नंतर युतीला एवढा मोठा जनादेश मिळण्याची ही पहिलीच वेळ सांगितली जाते. भाजपच्या मायक्रो मॅनेजमेंटमुळे हे शक्य झालं आणि यासाठी पडद्यावर आणि पडद्यामागे रणनीती आखत होते ते देवेंद्र फडणवीस आणि म्हणूनच भाजप आणि संघाचा मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हेच नॅचरल चॉईस दिसतोय. पण समोर 2019चा पहाटेचा शपथविधी, लोकसभा निवडणुकीतला पराभव, शिवसेना राष्ट्रवादीमधली फूट, मराठा आंदोलकांचा रोष, शेतकरी वर्गातली नाराजी यामुळे चहू बाजूंनी टीकेचे धनी ठरलेले देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी 2024ची विधानसभा निवडणूक खूप कठीण दिसत होती. असं असताना देवेंद्र फडणवीस यातनं कसे बाहेर पडणार असा प्रश्न पडला होता. पण फडणवीसांनीच जाहीर केलेलं की मी आधुनिक अभिमन्यू आहे, हे चक्रव्यूह मी भेदणार. पण फडणवीसांनी हे चक्रव्यूह कसं भेदलं, फडणवीस किंग मेकर कसे ठरलेत, हेच बोलूयात आजच्या या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. गेल्या 2 ते 3 कार्यकाळापासून राज्याचं राजकारण हे फडणवीसांच्या भोवती फिरतंय असल्याचं दिसतं. 2014 ते 2019 पर्यंत राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सूत्र सांभाळल्यानंतर 2019च्या निवडणुकीला सामोरे गेलेले फडणवीस शिवसेनेसोबत पुन्हा सत्ता स्थापन करण्याच्या तयारीत होते. पण शिवसेनेशी मतभेद झाल्याने सरकार स्थापन होऊ शकलं नाही. अनेक वर्षांची शिवसेनेसोबतची पारंपरिक युती तोडल्याचा ठपका काही प्रमाणात का होईना देवेंद्र फडणवीस यांच्यावरतीही ठेवण्यात आला होता. त्यानंतर झालेल्या पहाटेच्या शपथविधी फार्सवरही टीका झाली. त्यामध्ये शिवसेना फुटल्यानंतर शिंदे गट भाजपसोबत आला आणि राज्यात भाजपचं युतीचं सरकार आलं. तेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असं सर्वांनाच वाटत होतं, पण असं काही घडलं नाही. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद मिळालं आणि पक्षाच्या आदेशानुसार देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं. राजकारणात जिथं नेते छोट्या छोट्या मुद्द्यांवरनं, मागण्यांवरनं बंडखोरी करत असतात, तिथं देवेंद्र फडणवीस यांचा हा त्याग पक्षाने पाहिला. पण शिवसेनेमधली फूट, शिंदेसोबतचं सत्ता स्थापन करणं, त्यानंतर राष्ट्रवादीमधील फूट या मुद्द्यांवरनं देवेंद्र फडणवीस विरोधकांच्या टीकेचे धनी होत राहिले. अलीकडेच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप पक्षाला अपयश आलं आणि या अपयशाचं खापर देखील देवेंद्र फडणवीसांवरतीच फोडण्यात आलं.
लोकसभा निवडणुकीनंतर लागलीच विधानसभेच्या निवडणुका झाल्या असत्या तर त्याचा फटका महायुतीला नक्कीच बसण्याची शक्यता होती. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांनी पराभवाच्या कारणांचा शोध घेतला आणि त्या कारणांवरती उपाययोजना करायला सुरुवात केली. बूथनिहाय यंत्रणा फडणवीसांनी कामाला लावली. दुसरं म्हणजे राज्याच्या निवडणुकीची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांवरती होती. त्यांनी या नियोजनामध्ये संघाशी समन्वय ठेवला. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजप पक्षाने संघासोबतचे मतभेद मिटवले. त्यासाठीच्या समन्वयाच्या महत्त्वाच्या पातळ्यांवरती देवेंद्र फडणवीस हे संघाच्या संपर्कात होते. त्यांनी संघ प्रमुखांशी बोलून महाराष्ट्राच्या निवडणुकीची आखणी केली. लोकसभा निवडणुकीनंतर संघाने महाराष्ट्रात 2000 पेक्षा अधिक पथसभा घेतल्या. घरोघरी जाऊन मतदारांना बूथपर्यंत आणण्यामध्ये या कार्यकर्त्यांना यश आलं. महार, मातंग आणि आदिवासी या समुदायांना स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी संघाने बूथ स्तरावरती आणि सीटच्या पातळीवरती काम केल्याचं म्हटलं जातं. विशेष करून विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. त्या बालेकिल्ल्यातही संघाने शिरकाव करण्याचं काम केलं. संघाला सक्रिय केल्याचा फायदा यावेळी भाजपला नक्कीच झाला आणि तो निकालामध्येही दिसून आलाय. एकीकडे फडणवीसांनी कल्याणकारी योजना, विकास कामं प्रचाराच्या मुख्यस्थानी ठेवली असली तरी बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या घोषणांनी हिंदू मतदारांना एकत्र केलं. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये कडवट हिंदुत्वाचा मुद्दा फडणवीस यांच्यापेक्षा जास्त जोरात हा महायुतीच्या इतर कुठल्याही नेत्याने उचललेला दिसला नाही. महाराष्ट्रात निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपसमोर काय अडचणी आहेत, फेक नरेटिव्ह कसा लोकसभेच्या पराभवासाठी भाजपसाठी कारणीभूत ठरला होता, याशिवाय हरियाणामधील संघ आणि भाजपचा मायक्रो प्लॅनिंग प्लॅन महाराष्ट्रात कसा अंमलात आणायचा याबद्दलही फडणवीस ऍक्टिव्ह होते. तसंच महाविकास आघाडीच्या काळात थांबलेल्या प्रकल्पांना मार्गी लावण्याचा सपाटा देखील त्यांनी सुरू ठेवला. महिला मतदारांवरती त्यांनी निर्णय सोपवला. निवडणुकीच्या अगदी 4 ते 5 महिने आधी लाडकी बहीण योजना सुरू केली. त्याचा परिणाम म्हणजे ग्रामीण भागात आणि शहरी भागातील झोपडपट्ट्यांमध्ये तो परिणाम मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आला. भाजप पक्षाचा आणि महायुतीच्या प्रचाराच्या केंद्रस्थानी या महिला मतदारांना ठेवण्यात आलं. असं सांगितलं जातं की लाडकी बहीण योजनेची निर्मिती आणि अंमलबजावणी करण्यामागे देवेंद्र फडणवीस होते. याशिवाय 25,000 महिला पोलिसांची भरती असे निर्णय घेत महिलांना महत्त्व देत महायुतीची प्रतिमा ही महिला मतदारांमध्ये मजबूत करण्यात आली. याशिवाय देवेंद्र फडणवीसांनी उमेदवारी वाटप करताना सर्व समाज घटकांचाही विचार केला. लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीचा लाभ या निवडणुकीमध्ये व्हावा हे चाणाक्षपणे पाहण्यात आलं होतं.
पण याच दरम्यान देवेंद्र फडणवीसांना सर्वात मोठं आव्हान होतं ते मराठा समाजाचं आणि या समाजाच्या रोषाचं. कारण मधल्या काळात सक्रिय असलेलं मराठा आंदोलन, मनोज जरांगे पाटलांचं उपोषण यामुळे लोकसभा निवडणुकीत महायुतीचं सर्वात मोठं नुकसान झालं होतं. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी थेट देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केलं होतं. त्यांच्यावरती समाज माध्यमांमधनं अत्यंत अश्लाघ्य शब्दांमध्ये टीका टिप्पण्या केल्या जात होत्या, पण त्यावरती रिॲक्ट न होता देवेंद्र फडणवीसांनी सोशल इंजिनिअरिंगसाठी प्रयत्न केले. त्यामध्ये इकडे विधानसभेमध्ये मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार उभे करण्याच्या निर्णयावरनं माघार घेतली. यामुळे देखील मनोज जरांगे पाटलांची धरसोड भूमिका ही लोकांच्या नजरेत आली. त्यांच्या याच भूमिकेमुळे मराठा मतदार हा संभ्रमात दिसून आला आणि मग त्याच मतदारांनी महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला असं जाणकारांचं म्हणणं आहे. पण यासोबतच देवेंद्र फडणवीसांना दुसरं आव्हान होतं ते शेतकऱ्यांचा रोष कमी करणं. लोकसभा निवडणुकीच्या काळात उत्तर महाराष्ट्रातील शेतकरी कांद्यांच्या निर्यातीवरनं, विदर्भ मराठवाड्यातील शेतकरी सोयाबीनला दर न मिळाल्यानं हा शेतकरी संतप्त होता. त्यावरती महायुतीने 6,000 सोयाबीनला भाव मिळेल असं आश्वासन दिलं. शिवाय वीज बिलामध्ये 30% कपात आणि सौर ऊर्जेवरती भर देण्याचं आश्वासन दिलं. शेतकऱ्यांची कर्जमाफी, MSP वरनं 20% अनुदान आणि शेतकरी सन्मान योजनेची रक्कम 12,000 वरनं 15,000 या इथपर्यंत वाढवण्याचं आश्वासनही भाजपकडनं आणि महायुतीकडनं देण्यात आलं होतं. आणि असं करून शेतकऱ्यांचा रोष कमी करण्याचा प्रयत्नही करण्यात आला. त्याचाच परिणाम म्हणजे मराठवाडा आणि विदर्भातील जवळपास 90 विधानसभा मतदारसंघातलं चित्र बदललं आणि भाजपचे 3 आकडी आमदार फडणवीसांनी राज्यामध्ये निवडून आणले. याशिवाय भाजपसाठी अनुकूल ग्राउंड तयार करण्याच्या उद्दिष्टाने फडणवीस यांनी यंत्रणा कामाला लावली होती. लोकसभा निवडणुकीतील पराभवातनं धडा घेत भाजपने या निवडणुकीत सूक्ष्म व्यवस्थापन केलं. पन्ना प्रमुख ही संकल्पना या पक्षाने काटेकोरपणे राबवली. यावेळेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला 40 ऐवजी 50 मतदारांची जबाबदारी देण्यात आली होती. बूथ, वॉर्ड, जिल्हा आणि शहर पातळीवरती कार्यकर्त्यांची स्क्रीनिंग करण्यात आली होती. पक्षातील अंतर्गत कलह उघड होऊ नये यासाठी देखील पक्षप्रमुखांनी राज्य पातळीवरच्या नेत्यांनी सूचना दिल्या होत्या. यासाठीची रणनीती आखण्यापासून ती रणनीती अंमलात आणण्यापर्यंत देवेंद्र फडणवीस किंगमेकर ठरले. हीच निवडणूक नव्हे तर गेल्या तिन्ही निवडणुका फडणवीसांनी आपला स्ट्राईक रेट मजबूतपणे राखल्याचं दिसतं. 2014 मध्ये महाराष्ट्रातील भाजपची कमान ही देवेंद्र फडणवीसांच्या हातात होती, तेव्हा भाजपने 123 आकडा पार केला होता. त्यानंतर 2019 मध्ये 105 तर यावेळी 133 जागांवरती भाजप पक्षाने मजल मारली आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनावे ही भाजपची आणि संघाची नॅचरल चॉईस असल्याचं समोर येतंय. पण तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदावरती बसतील का? याबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.